मी माझ्या आयुष्यातला बराच वेळ नातेवाईक म्हणवणाऱ्या लोकांना खुश करण्यासाठी घालवला आहे. आणि तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, देव माझ्या पाठीशी उभा आहे हा कॉन्फिडन्स ना वेगळ्याच लेवलचा असतो, जो तुम्हाला कधीच हरू देत नाही. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे पूनम आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मला माझ्या आयुष्याकडून मिळालेली काही शिकवण, ज्यांच्यासोबत तुम्हीसुद्धा रिलेटेबल असाल, जे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला जराही वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे पैसा म्हणजे देव नाही. पण या कलियुगाचे हे कटू सत्य आहे की पैसा हा देवापेक्षा कमी नाही. हे समजून घ्या. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा दोनच गोष्टी आपल्या कामी येतात. पहिला म्हणजे देवावरचा पूर्ण विश्वास आणि दुसरी म्हणजे हाच पैसा. म्हणून स्वतःचे कौशल्य वाढवा आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट सेव्हिंग याबद्दल शिकत राहा. दुसरा पॉईंट, तुमच्या आजूबाजूला हा जो मित्रपरिवार असतो, ज्यांना तुम्ही हार्ट इमोजी वगैरे पाठवता, ज्यांच्या स्टेटस खाली फ्रेंड्स फॉरेवर असे लिहिलेले असते, हे वाईट वेळेत कधीच कामी येणार नाहीत, साधा कॉलही उचलणार नाहीत. जेव्हा वाईट वेळ येते ना तेव्हा फक्त या तीनच गोष्टी कामी येणार आहेत, नामस्मरण, ध्यान आणि एकांत. या तीनच गोष्टी सांभाळून घेतील. जर त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही मित्रांच्या भरोश्यावर राहिलात ना तर माणुसकीवरून तुमचा विश्वासच उडेल. तिसरा पॉईंट आहे, लोकांना उधार म्हणून पैसे देताना खूप विचार करा, कारण माणुसकी आणि उधारी या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही कमवलेल्या लक्ष्मीची पुढच्या माणसाला त्याची कदर असेलच असं नाही. हल्ली या जगात काही लोक तर उधार पैसे मागण्यासाठी अगदी नीच लेवलचं कारण सांगतात. म्हणजे घरातला कोणीतरी मेंबर हॉस्पिटलमध्ये आहे, माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये आहे. तुम्हाला जर या लोकांना मदत करायची असेल तर ते जे कारण सांगता आहेत ते बरोबर आहे का हे पडताळा आधी, मगच त्यांची मदत करा. हल्ली मी तर अशा लोकांवर विश्वासच ठेवत नाही, तरीही मी एकदम मूर्ख बनले आहे. बरं, आपण आपले पैसे निर्लज्जासारखे मागत आहोत तरी पण त्या लोकांना काहीही पडलेली नसते. ती लोकं टोलवत राहतात, आपण मागत राहतो. एका पॉईंटला ह्या गोष्टी सोडून देतो, पण मिळते ती शिकवण की आपल्या लक्ष्मीची समोरच्या व्यक्तीला किंमत नाही. मी तर म्हणते हल्ली पैसे उधार मागणारे लोक खूप झालेत, त्यामुळे अशा लोकांना उधार पैसे देऊच नका. हां, पण तुमच्या जवळची व्यक्ती असेल आणि कारण अगदी जेन्युन असेल ना तर विचार करायला काहीच हरकत नाही. पण जर तुमच्या जवळची व्यक्ती नसेल आणि तुम्हाला तरीही मदत करायची असेल तर एवढेच पैसे द्या जेवढे तुम्ही विसरून जाऊ शकाल, नाही तर नात्यांवरचा आणि माणुसकीवरचा तुमचा विश्वास उडून जाईल. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे, नात्यांना खुश ठेवण्यासाठी नाही तर देवाला खुश ठेवण्यासाठी जगा. मी माझ्या आयुष्यातला बराच वेळ नातेवाईक म्हणवणाऱ्या लोकांना खुश करण्यासाठी घालवला आहे. ते नातेवाईक जे माझ्यावर टीका करत होते, मला नावं ठेवत होते, मला असे वाटायचे मी जर त्यांच्या मनाप्रमाणे वागले तर ती लोकं खुश होतील. पण हळूहळू माझ्या लक्षात यायला लागले की ही लोकं कशानेच खुश होत नाहीत यार.
यांच्या अपेक्षा वाढतच जातात. मग कशाला टाईम वेस्ट करायचा? मग मी ठरवले की मी माझं आयुष्य माझ्या मताने जगणार. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि ज्याला नाही आवडणार तो जळेल. आणि देवाला खुश करण्यासाठी काहीही लागत नाही. निर्मळ मनाने फक्त नामस्मरण जरी केले तरी ते प्रसन्न होतात. आणि तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, देव माझ्या पाठीशी उभा आहे हा कॉन्फिडन्स ना वेगळ्याच लेवलचा असतो, जो तुम्हाला कधीच हरू देत नाही. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे नशीब. नशिबाची व्याख्या ही आहे की जेव्हा आपल्या तयारीला संधीची जोड मिळते तेव्हा घडते नशीब. त्यामुळे तुम्ही जे काम करत आहात त्यामध्ये बेस्ट व्हा, मग तुम्ही कोणत्याही संधीचे सोनं करू शकता. हे माझ्या नशिबात नाही आहे म्हणून सराव करणे, प्रयत्न करणे सोडू नका. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे योग्य वेळ. बघा, कोणत्याही कामाची सुरुवात करण्यासाठी योग्य वेळेची वाट बघू नका. जी वेळ आता चालू आहे तीच योग्य आहे असं समजून तयारीला लागा. जे लोक देवाच्या भरवशावर असतात ते लोक सतत नशिबाला दोष देत असतात, पण जे देवावर विश्वास ठेवून पुढे जातात तेच यशस्वी होतात. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे स्वतःचा आनंद. बघा, आपले आयुष्य सतत इतरांना खुश ठेवण्यामध्ये जात असते, मग ते स्त्री असू दे किंवा पुरुष. एखादी गोष्ट केल्याने स्वतःला आनंद मिळत असेल पण दुसरे कोणाचेही नुकसान होत नसेल तर ती गोष्ट नक्कीच केली पाहिजे. जसे की समजा एखादी गृहिणी आहे, ती नेहमी घरातल्यांच्या आवडीचं जेवण बनवत असते. ऑफकोर्स त्यामध्ये तिला आनंद मिळतोच, पण कधीतरी स्वतःच्या आवडीचेही काही बनवत जा, नाहीतर बाहेरून मागवत जा. इतरांप्रमाणे स्वतःलाही जपा. आणि पुरुष मंडळीचे म्हणाल तर घरातल्याने नेहमी खुश राहावे यासाठी ते नेहमी काही ना काही करत असतात. म्हणजे सगळ्यांसाठी ते शॉपिंग करतील पण स्वतःसाठी नाही करत. तर असे करू नका, इतरांप्रमाणे स्वतःलाही जपा. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे अपमानाचा बदला. बघा, एखाद्याने जर तुमचा अपमान केला तर त्यामध्येच घुटमळत बसू नका. जसे की ह्याने माझा अपमान केला आहे तर मी एका दिवशी याचा अपमान करेन असे विचार डोक्यात येऊ देऊ नका. उलट स्वतःच्या कामात बेस्ट होण्यासाठी तुमचं डोकं, तुमचं एनर्जी लावा. कसं असतं ना, ज्याला अपमान करायची सवय असते ना तो सतत कोणाचा ना कोणाचा अपमान करतच असतो. तो त्याचं काम करत आहे, तुम्ही तुमचं काम करा. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे माणसं ओळखणे. बघा, माणसं ओळखणे या काळात खूप गरजेचं आहे. आपले जे हक्काची माणसं आहेत, आपलं जे सर्कल आहे ते सोडून इतरांशी जास्त न बोलणे, न घरातल्या गोष्टी बाहेर सांगणे, न बाहेरचं काही टेन्शन घरात घेऊन येणे.